नमस्कार आप देख रहे हैं पालघर जिल्हा संवाददाता दिव्या बागी की रिपोर्ट सेवक सलाची अधिकारी आजिंग अधिकाऱ्यांनी आणि पालकमंत्री त्यांच्याबरोबर बेतृमीची हत्या झाला कारण निवडणुकीचे आता चार दिवस बाकी आहेत आणि अशा पद्धतीने जर मिटिंग बोलवणार असेल तर आपण काही याबाबत तक्रार करणार आहे का लोक समजार आहेत आणि काही माझी तक्रार न तुम्ही उभे आहेत ते द्यावा इलेक्शन कमिटर इलेक्शन कमिटर कर काय करणार आहे का जेकडून झेकडून गोपडून गोपडून चपले मागे तीन दिवसापासून पाणी नाही लोकांना खेळलं जात बरोबर आहे आम्हाला बदनाम करण्याकरता त्यांना खेळतात लोकांना खेळतात नाला दुपारामध्ये पाणी नाही ना ते मुद्दा पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकून या लोकांनी पाणी बंद केलं हेच राहिलं महानगरपालिकेमध्ये नासायला गेली चार वर्ष विर गेली इलेक्शन नाही झाली झाले कमिशन का बसला लाईट गेला रे इथला लाईट संध्याकाळी सात वाजे बदलाय लाईट बंद पाणी बंद बहुजन विकास आघाडीला बदनाम करा हा यांचा अजेंडा आहे अरे आम्हाला त्रास देण्याकरता आम्हाला हरवण्याकरता लोकांना त्रास का देतात तुम्ही मला कळत नाही पाणीचा तर विषय ठरलाय माननीय अमित शहा आणि आपले मुख्यमंत्री बोलले चारशे बिल्डी बुडाल दिलं चारशे बिल्डी पाणी आणि खोटं बोलण्याची हद्द प्रमाणामध्ये झालेली होती आणि आरोप प्रत्यारोपांच्या फेरी मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या आहेत आपण काय आरोप प्रत्यारोप लागलाय माननीय उपमुख्यमंत्री बोलले बैल नाही होत माझं शरीर तर बेडक्या सारखं नाही त्याच्याबद्दल इतकं वाईट बोलणं बरं नाही स्वतःला बोलून घे आणि काय की सियाल हालपैनचे चेअरमे होता आणि इकडे केरत आहेत आणि तिसरं वसईवा को वसई मे निपट आले ते गाजर मुली है क्या वसईकर वसईवालो कभी पड़ना लेंगे बापका राजे अरे है तू तो से लड़ू आज क्या तुम्हें पत्रकार गले जी, जी प्रचार यंत्रणा चालू करण्यासाठी काही ठेकेदारांच्या सुद्धा मंत्र्यांनी मिटिंग घेतल्या ना मंत्र्यांनी नाही पालकमंत्र्यांनी पालकमंत्र्यांनी फन हॉटेल तुम्ही सीसीटीव्ही चेक करा गेल्या पंधरा दिवसाचं कोण आलं कोण गेलं कदाचित सीसीटीव्ही गायब असेल मला काल एका अधिकाऱ्याचा फोन आलेला आम्हाला वीस करोड जमा करायला सांगितल्यात वीस करोड कडून पाहिजे आज कॉन्ट्रॅक्टरला पालघरवाल्यांनी कामं विचारून जायचं पालघर जिल्ह्यात वीस करोड कॉन्ट्रॅक्टरला जायला सांगितल्यात पाण्याचा जल जीवन मिशन करणार आहेत होते आपलं पालघर जिल्ह्यातून शंभर कोटी व्हिडिओ एम एसीबी तुम्ही काम करा धक्का करू लाईट राहून न राहो रस्ते हो खड्डे पडू पाणी जल जीवन मिशन शर्मेची बाप साप फिरा पालघर जिल्ह्यामध्ये हिंमत असेल ना तर पालकमंत्र्यांनी हवामान याबरोबर दाखवतो विहिरीची खोली तुम्ही खाली बघितली असेल मी विहिरीची वरती बघितलाय म्हणजे दोन तीन फुटाचा घटना बांधायचा यांनी पंधरा फूट कटडा पाण्याची टाकी बांधलाय का विहीर बनवलाय जल जीवन मिशन एक पाच किलोमीटर वरती पाणी बाप जन्मत जाणार नाही बाप जलमत पाणी जाणार नाही जिल्हाचं कुणी आता एकीकडे हुकुमशाहीचा आरोप आपल्यावरती होत असताना दुसरीकडे बीजेपीचा हुकुमशाही नाही बर बर्जासारखा लढतो हुकुमशाही घेतली कुणावर हुकुमशाही केलाय काल उद्धव ठाकरे सुद्धा हेच बोलले की हुकुमशाहीला इथंच हुकुम गाडा आणखी बोलायचंच नाही इकडे येतात वाढवण बोलतात बाप मुख्यमंत्री बेटा एन्व्हायर मिनिस्टर पर्यावरण कुमाई उद्योग मंत्री सोळा हजार कोटी रुपये येणार कुठे वारवण बदलतात अरे तुम्हाला पंधराला विरोध करायचा आहे तर आमच्यासारख्या करा काय कामी बंदर होऊन देणार दे। नाही तुमचे उद्योग मंत्री सोळा हजार कोटी सुपुत्र पर्यावरण मंत्री का मुख्यमंत्री का कॅन्सल केलं नाही मूर्ख बनवतात सत्त्याण्णव पासून लोकांना त्यावेळी सेवाचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब आलेले हे सगळ्या लोकांना दूर करोड द्यायची कांबळ करा नका करून तुमची मुलं त्वरित शिकतील अधिकाऱ्यांचा घेतला तुम्ही वीस कोटीचा माग वसई विरार महानगरपालिकेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना फन बदल दुसऱ्या ठिकाणी बदललेलं त्यांच्याकडून वीस कोटी मागितलं त्याला विचारा वीस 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 कोणती कामं उडालात वसई विरार पालघर दाडू जवार मोकाडा आणि गोष्टी करतात निपताडायला अरे निपता आले क्या अगोदर तुमच्या आवरा पालकमंत्री कोणाचं भलं करता करताय करतायत पैशाने एवढे पैशाचं करणार काय हिंमत असेल ही पण आहे का ज्यांनी शिकी मागितलेली दिशानी कलेक्टर महोदयानी ते रिजेक्ट केल्यावर म्हणजे चुकीच्या पद्धतीने जरी फॉर्म भरलेला रिजेक्ट केल्यावर का रिजेक्ट केला असा पालकमंत्र्यांचा कलेक्टरचा बोलतो म्हणजे तुम्ही परत चिटिंग वरच ना तुम्हाला मी निपटवून टाकतो पालघर जिल्ह्यात आता बघूच नाही कुठेतरी हे दबावाच राजकारण चालू आहे दबावाच आहे आणि आता सेविका जव्हार का मु विक्रमगड कुठेतरी किंवा सगळ्या सेविकांना बोलायला लावलं बागे चिन्ह लावलं कमळ तुमच्या सस्पेन्शनची ऑर्डर दि काय त्या आता दोष म्हणजे तुम्ही आचारसेविका कामाला लावले तुम्ही ग्रामसेवक तुम्ही तलाठी तुमचा तहसीलदार तुमचा कलेक्टर तुमचा सीओ तुमचे पीडब्ल्यू डी जिल्हा परिषदचे कॉन्ट्रॅक्ट अधिकारी एस सी एक्झिक्युटिव्ह हे तुम्ही तीन डीनर महानगरपालिका पालघर जिल्ह्याचे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी दिल्ली तो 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 गली के लिए है दिल्ली के लिए है दिल्ली में बचेगी गली की सिटी दिल्ली में बचेगी बाकी इनके बारे में बोलने का नहीं मैंने आज तक एक रखा है एक मी पंच पढ़ा है का अंग्लैंग वाशियर दामन आप लोग चार कराए था उनके अंदर वाला है पिचर पिचर इधर तुमचे सगळे लाख माझ्या दरवाजा इलेक्शन लागतं वेदांत परिसराने